दिवसभरातील लोकवृत्त दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. Powered by Elite Boutique Hotel, Wadhephata, Satara. नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील लोकवृत्त. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी तरुणांना अर्ज करण्याची शुक्रवारी शेवटची संधी. आतापर्यंत राज्यातील एक लाख वीस हजारांहून अधिक उमेदवारांची उपक्रमासाठी नोंदणी. साताऱ्यात भाजपाचं आंदोलन, आरक्षण रद्द करू म्हणणाऱ्या राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारून केला निषेध. साताऱ्यातील शाळांमध्ये आता होणार शिक्षकांचंही पोलीस व्हेरिफिकेशन. बदलापूर घटनेनंतर हालचाली. शहरातील शाळा व्यवस्थापनाचा निर्णय, महिला शिक्षकांनाही द्यावा लागणार दाखला. शासनाच्या योजनेतील स्वस्तातील वाळू महागणार, नवीन धोरणाकडे लक्ष. जिल्हानिहाय ठरणार दर. जिल्ह्यात केवळ बारा ठिकाणचा होणार लिलाव, त्यामुळे भासणार वाळूचा तुटवडा. जिल्ह्यात लंपी आजाराचा धोका वाढला. आतापर्यंत तेरा जनावरांचा मृत्यू. लक्षणं दिसल्यास पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधण्याचं प्रशासनाचं आवाहन. जिल्ह्यात पुरवठा विभागाकडून आनंदाच्या शिधाचं वाटप सुरू. चौपन्न हजार जणांना आनंदाच्या शिधाचं वाटप, तीन लाख एक्केचाळीस हजार नऊशे एकोणसाठ वाटप शिल्लक. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईट वापरास प्रतिबंध. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले आदेश जारी. गणेश उत्सवात रस्त्यावर लावण्यात आलेल्या जाहिराती फलकाच्या करासाठी सातारा पालिका सक्रिय. मंडळाच्या परिसरात लावण्यात आलेल्या जाहिरातींसाठी अडीच लाख रुपयांच्या पा- साताऱ्यात फुटक्या तलाव गणेश उत्सव मंडळानं क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद आणि सहकाऱ्यांनी पाथर्डी रेल्वे स्थानकावर ब्रिटिशांचा खजिना लुटलेला देखावा केला सादर. साताऱ्यातील शनिवार पेठेत असलेल्या बाल विकास गणेशोत्सव मंडळाने आपली जिवंत देखाव्याची परंपरा ठेवली कायम. मंडळ गेले पासष्ट वर्ष हे जिवंत देखावे सादर करत आहे. यंदाच्या वर्षी त्यांनी पालीच्या खंडोबाचं लग्न आणि त्याचा उत्सव हा ऐंशी कलाकारांना घेऊन एक जिवंत देखावा सादर केला.
मोती चौक, देवी चौक, कमानी हौद, शेटे चौक, शनिवार चौक, मोती चौक, राधिका थिएटर मार्गे बुधवार नाका येथील विसर्जन तलावाकडे जातील.
साताऱ्यात सोळा आणि सतरा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन निमित्तानं मार्ग आणि वाहतुकीत बदल अनुषंगानं सातारा पोलीस दलामार्फत मार्गदर्शक व्हिडिओ जारी. साताऱ्यातील गुरुवार बाग येथे वेगवेगळ्या मंडळांच्या गणपतींची आणि देवींची मूर्ती ठेवण्यासाठी केलेल्या पत्र्याच्या शेड विरोधात नागरिकांच्या तक्रारी, पालिकेनं योग्य उपाययोजना करण्याची केली मागणी. गणेशोत्सव दरम्यान बेशिस्त वाहन चालकांवर पोलिसांची कारवाई. मोती चौक खण आणि परिसरात राबवण्यात आली मोहीम, भाविकांनी घेतला मोकळा श्वास. काही दिवसांपूर्वी मोती चौक परिसरात नागरिकांना चावलेलं कुत्रं अजूनही गायब. सातारा पालिकेकडून शोध सुरू. पिसाळलेले कुत्रे दिसल्यास पालिकेशी संपर्क साधण्याचं आवाहन.
कोयना सोळशी कांदाटी विभागात घरगुती गणपती बाप्पांचं आनंदात विसर्जन. ढोल ताशा वाजवत फटाक्यांची आतषबाजी, पारंपरिक पद्धतीनं गीत म्हणत जुन्या परंपरेनं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात गणरायाचं विसर्जन. कराड तालुक्यात गेल्या अडीच वर्षात नव्वद सहकारी संस्था दिवाळखोरीत. अनेक सहकारी संस्थांचं कामकाज झालंय ठप्प. हजारो सभासदांचं मोठं नुकसान, सरकारी मदतीची गरज. कराड शहरात वारुंजीजवळ साडेदहा किलो गांजा जप्त, दोन जण ताब्यात. संशयित कराड तालुक्यातील. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. सणबूर तालुका पाटण येथील एकत्रित मूर्ती विसर्जनाची परंपरा कायम. मानाच्या गणपतीसह घरगुती मूर्तींचं विसर्जन. बाप्पांना निरोप देण्यासाठी वांग नदीवर लोटला जनसागर. पुणे बेंगलोर महामार्गावरील बॅरिकेड्सची कमी उंची देते अपघाताला निमंत्रण. खंडाळा बस स्थानकासमोरची परिस्थिती. काही दिवसांपूर्वी या कमतरतेमुळे एका व्यक्तीला गमवावा लागला जीव. उपाययोजनेची तातडीनं आवश्यकता. गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर रहिमतपूर हद्दीतून सहा जण हद्दपार. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची कारवाई. तर हे होतं आज दिवसभरातील लोकवृत्त. पुन्हा भेटूया सातारच्या राजकीय पटलावरील विविध घडामोडींचं अचूक वेध घेणाऱ्या लोकवृत्तमध्ये. नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.